नमस्कार मंडळी, मी आहे Astro Abhiraj. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सप्टेंबर 2025चं महिन्याचं संपूर्ण राशी भविष्य. मेष ते मीन सर्व 12 राशींचं करिअर, आर्थिक स्थिती, आरोग्य आणि नातेसंबंध या सर्व बाबतीत या महिन्यातील तुमच्यासाठी काय बदल होणार आहेत ते जाणून घेऊया. शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी करिअर, नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी महिना अनुकूल, नोकरीत पदोन्नतीची शक्यता. आर्थिक खर्चावर नियंत्रण ठेवा, अन्यथा सेव्हिंग कमी होतील. प्रेम नातेसंबंध, जोडीदाराशी मतभेद मिटतील, संबंधात सौख्य येईल. आरोग्य, डोळ्याची काळजी घ्या, स्क्रीन टाईम कमी करा. वृषभ राशी करिअर, कामाचा ताण वाढेल पण मेहनतीला फळ मिळेल. आर्थिक, अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता. प्रेम नातेसंबंध, कुटुंबासोबत वेळ घालवा, नातेसंबंध मजबूत होतील. आरोग्य, पोटाचा त्रास होऊ शकतो, आहार सांभाळा. मिथुन राशी करिअर, नवीन संधी मिळतील, फ्रीलान्सर आणि व्यावसायिकांना फायदा. आर्थिक खर्च आणि उत्पन्नात समतोल राहील. प्रेम नातेसंबंध, जोडीदारासोबत रोमॅन्टिक वेळ, सिंगल लोकांना नवीन ओळख होऊ शकते. आरोग्य, सर्दी खोकल्यापासून सावध राहा. कर्क राशी करिअर, वरिष्ठांकडून कौतुक मिळेल, विद्यार्थ्यांना अभ्यासात प्रगती. आर्थिक स्थावरता, मालमत्तेची गुंतवणूक फायदा. प्रेम नातेसंबंध, कौटुंबिक कार्यक्रमात सहभागी व्हाल, नाती आर्थिक घट्ट होतील. आरोग्य, मानसिक तणाव कमी करा, ध्यान उपयोग ठरेल. सिंह राशी करिअर, महत्त्वाचा निर्णय घेण्याची वेळ, नेतृत्व गुण दिसून येतील. आर्थिक उत्पन्नात वाढ पण खर्चही वाढेल. प्रेम नातेसंबंध, जोडीदाराशी संवाद ठेवा, गैरसमज टाळा. आरोग्य, रक्तदाब आणि हृदयाच्या संबंधित समस्या टाळा. कन्या राशी करिअर, टीमवर्कमुळे यश मिळेल, नोकरी बदलण्यासाठी महिना योग्य. आर्थिक बचतीत वाढ, लहान गुंतवणूक फायदेशीर ठरेल. प्रेम नातेसंबंध, जुन्या मित्रांची भेट होईल, आनंद वाढेल. आरोग्य, त्वचेसंबंधित समस्या संभवतात. तुला राशी करिअर, परदेशी संधी मिळू शकते. आर्थिक अनपेक्षित खर्च पण मोठा तोटा नाही. प्रेम नातेसंबंध, पार्टनरसोबत जवळकी वाढेल. आरोग्य, सर्दी थंडी यापासून जपा. वृश्चिक राशी करिअर, नोकरीत बढती किंवा पुरस्कार मिळण्याची शक्यता. आर्थिक मोठी गुंतवणूक टाळा, पेशंट ठेवा. प्रेम नातेसंबंध, जुने प्रेम परत आयुष्यात येऊ शकता. आरोग्य, पाठदुखी किंवा सांधेत्रास जाणवतील. धनुराशी करिअर, स्पर्धा परीक्षेत यश, ऑफिसमध्ये नवीन जबाबदारी. आर्थिक उत्पन्न वाढेल, नवीन योजना सुरू करू शकता. प्रेम नातेसंबंध, पार्टनरसोबत प्रवासाची संधी. आरोग्य, शारीरिक त्वचेतूनपणा वाढेल.
मकर राशी करिअर महत्त्वाचा प्रोजेक्ट यशस्वी होतील. आर्थिक बचत आणि गुंतवणूक दोन्ही लाभदायक. प्रेम, नातेसंबंध, कौटुंबिक जीवन आनंदीदायक. आरोग्य, पोटदुखी व गॅस्ट्रो त्रास टाळा. कुंभ राशी करिअर क्रिएटिव्ह लोकांना मोठी संधी. आर्थिक जुन्या व्यवहारातून फायदा. प्रेम, नातेसंबंध, प्रेमात प्रगती, एंगेजमेंट किंवा मॅरेज प्लॅनिंग. आरोग्य, तणावावर नियंत्रण ठेवा. मीन राशी करिअर नवीन कल्पना आणि प्रोजेक्ट यशस्वी होतील. आर्थिक धनलाभ होईल, पण खर्चावर लक्ष ठेवा. प्रेम, नातेसंबंध, घरात शुभ कार्य, नातेवाईकांना भेटतील. आरोग्य, झोप व्यवस्थित न घेता थकवा जाणवेल. तर मित्रांनो, हे होतं सप्टेंबर 2025 महिन्याचं संपूर्ण राशी भविष्य. तुमची रास आणि अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Astro Abhiraj चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील महिन्याच्या भविष्यात लवकरच घेऊन येऊ. धन्यवाद.